नमस्कार, स्वागत आहे तुमचं Seema and Komal recipe channel मध्ये. आज आम्ही पुन्हा एक रेसिपी घेऊन आलेलो आहोत खास तुमच्यासाठी. आज आपण बनवणार आहोत गुरुपौर्णिमा स्पेशल साखर शेंगदाण्याची पट्टी. आपल्या सर्वांच्या आयुष्यातील पहिले गुरु म्हणजे आपले आई वडील. आज आपण त्यांच्यासाठी स्पेशल रेसिपी घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे तुम्ही पण ही रेसिपी ट्राय करा. चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघूया. साखर शेंगदाण्याची पट्टी बनवण्यासाठी लागणारं साहित्य, इथे मी 1 वाटी साखर घेतलेली आहे. त्यानंतर 1 वाटी शेंगदाणे घेतले. इथे आपल्याला साखर आणि शेंगदाण्याचं प्रमाण सेम पाहिजे. तुम्ही जर 2 वाटी साखर घेत असाल तर 2 वाटी शेंगदाणे घ्यायचे आहे. त्यानंतर अर्धा चमच इलायची पावडर. साखर शेंगदाण्याची पट्टी बनवण्यासाठी प्रथम आपल्याला शेंगदाणे भाजून घ्यायचे आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये आपण शेंगदाणे ऍड करून घेऊया. इथे आपल्याला गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आहे. हाय फ्लेमवर शेंगदाणे भाजून घ्यायचे नाही. त्यासाठी सतत शेंगदाणे हलवायचे म्हणजे आपले शेंगदाणे जळणार नाही. जोपर्यंत शेंगदाण्यातून खमंग वास येत नाही किंवा त्याचा कच्चापणा जात नाही तोपर्यंत आपल्याला शेंगदाणे छान भाजून घ्यायचे आहे. आता तुम्ही बघू शकता सतत हलवून हलवून मी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहे. इथे आपले शेंगदाणे जळाले पण नाही आणि व्यवस्थित भाजले गेले. शेंगदाणे भाजले की नाही कशाने ओळखायचं, त्यासाठी अशा प्रकारे शेंगदाणे हातावर घ्यायचे आणि एकदा चोळून बघायचं. शेंगदाण्याने जर सहज साल सोडले तर समजून घ्यायचं आपले शेंगदाणे परफेक्ट भाजलेले आहे. आता आपण हे शेंगदाणे एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यानंतर त्यावर असलेली साल पूर्णपणे काढून टाकणार आहोत. आता तुम्ही बघू शकता अशा प्रकारे मी शेंगदाण्याचे साल काढून टाकलेले आहे आणि एका शेंगदाण्याचे 2 तुकडे करून घेतले अशा प्रकारे. आता आपण नेक्स्ट प्रोसेसकडे वळूया. आता इथे आपण साखर शेंगदाण्याची पट्टी बनवण्यासाठी लागणारा पाक तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवली. आता यामध्ये साखर ऍड करून घेऊया. इथे 1 वाटी साखर असल्यामुळे आपल्याला अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे. आपण इथे 2 तारी पाक तयार करून घेणार आहोत किंवा बंद गोळीचा जो पाक असतो ना तसा पाक तयार करून घ्यायचा आहे. आता तुम्ही बघू शकता आपल्या साखरेच्या पाकावर पांढरे शुभ्र बबल्स यायला सुरुवात झालेली आहे. तुम्ही पाकाची थिकनेस बघू शकता किती घट्ट पाक तयार झाला आपला. पाक तयार झाला की नाही कसं ओळखायचं, त्यासाठी अशा प्रकारे वाटीमध्ये पाणी घ्यायचं. त्यानंतर पाकाचे काही ड्रॉप या पाण्यामध्ये ऍड करायचे. हे बघा इथे आपला बंद गोळीचा पाक तयार झालेला आहे. आपल्याला पाकाची हीच कन्सिस्टन्सी पाहिजे. आता तुम्ही बघू शकता इथे पाक घट्ट झाला. आता यामध्ये आपण शेंगदाणे ऍड करून घेऊया आणि गॅसची फ्लेम ऑफ करायची. आता यासोबतच इलायची पावडर पण ऍड करून घ्यायचं. आता इथे मी शेंगदाणे मिक्स करून घेतलेले आहे. आता आपण हे साखर शेंगदाण्याच्या पट्टीचं मिश्रण एका प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेणार आहोत. त्यासाठी प्लेटला मी आधीच ऑइलने ग्रीस करून घेतलेला आहे. ही प्रोसेस आपल्याला थोडी फास्ट करायची आहे, त्यामुळे पहिलेच प्लेटला ऑइलने ग्रीस करून घ्यायचं.
हे बघा, अशा प्रकारे मी सर्व मिश्रण प्लेटमध्ये ट्रान्सफर करून घेतलं आणि स्प्रेड करून घेतलेलं आहे. आता आपण हे साखर शेंगदाण्याच्या पट्टीचं मिश्रण असंच अर्ध्या तासासाठी सेट होण्यासाठी ठेवणार आहोत. आता इथे आपलं साखर शेंगदाण्याच्या पट्टीचं मिश्रण थंड झालेलं आहे. हे बघा, पट्टी इथं आपली छान सेट झालेली आहे. आता आपण ही शेंगदाण्याची पट्टी डिमोल्ड करून घेणार आहोत. त्यासाठी आधी साईड लूज करून घ्यायची अशा प्रकारे. त्यानंतर हात ठेवायचा प्लेटवर आणि अशी प्लेट उलटी करायची. अशा प्रकारे एकदा टॅप करायचं. हे बघा, अशा प्रकारे आपली साखर शेंगदाण्याची पट्टी रेडी झालेली आहे. इथे आपला परफेक्ट पाक तयार झाला, त्यामुळे पट्टी व्यवस्थित निघलेली आहे. काही भागामध्ये याला शेंगदाण्याची गुडदाणी म्हणतात किंवा साखरेची पट्टी म्हणतात. तुम्ही याला काय म्हणतात हे कमेंटद्वारे नक्की कळवा. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका.
मस्तपैकी गुरुपौर्णिमा स्पेशल साखर शेंगदाण्याची पट्टी तयार झालेली आहे. तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.
आणि अशा सिंपल आणि सोप्या रेसिपीसाठी Seema and Komal recipe channel subscribe करायला विसरू नका. ऑलरेडी सबस्क्रायबर असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन म्हणजे घंटीला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील.